आणि हा रिपोर्ट आपण सविस्तर बघणार आहोत, पण ठाण्यामधून एक मोठी बातमी येते. गडकरी रंगायतन सभागृहात मनसैनिक दाखल झाले. उद्धव ठाकरेंच्या सभास्थळी आता मनसैनिक पोहोचलेत आणि तिकडे गोंधळाची स्थिती निर्माण झालेली आहे. पोलिसांनी मनसैनिकांना अडवण्याचा प्रयत्न केलेला आहे, मात्र मनसैनिक पोहोचलेत ते गडकरी रंगायतनमध्ये. अक्षय भाटकर आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत ताजी माहिती द्यायला. अक्षय,
मनसैनिक हे Uddhav Thackeray आल्या आल्या आतमध्ये घुसलेले आहेत आणि जवळपास पन्नास ते साठ मनसैनिक या ठिकाणी आहेत जे आतमध्ये घुसले. Uddhav Thackeray आतमध्ये आल्या आल्या ते आतमध्ये आले आणि इथे आपण पाहताय आता देखील इथे आंदोलन सुरू आहे मनसैनिकांचं. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात हे आंदोलन सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणात मनसैनिक जे आहेत ते एकाच वेळी गडकरी रंगायतनाच्या आतमध्ये आल्यामुळे इथे अनेक लोक जे आपण काही लोकांचा प्रयत्न करू, काही लोकांशी बोलायचा. तुम्ही का तुम्ही का आंदोलन केलेलं आहे आज? तुम्ही निषेध का करताय? पण निषेध
सन्माननीय राजसाहेबांच्या गाडीवर हल्ला केला यांनी आणि दौरा साहेबांचा अडवायचा प्रयत्न केला. या हिजडे सरकारला उद्धव बाळासाहेब ठाकरे बांगड्याला बायका बायकाला बांगड्या हा सांगा, हे काय पुरुषांना सोडलंय?
उद्धव ठाकरेंना यानंतरही तुम्ही ठाण्यात येऊ देणार आहात?
नाही देणार. अरे लायकी नाही त्याची, लाई येऊ देणार नाही अजिबात.
तुम्ही शेण फेकलाय का गाडीवर?
सन्माननीय हो, आम्ही लोकांनी आमच्या लोकांनी बांगड्या पण फेकल्या आम्ही त्यांच्या गाडीवरती.
शेण फेकलं का? आपण बघताय बांगड्या फेकतात, बांगड्या इथे बांगड्या फेकल्या जात आहेत. मनसैनिक पुन्हा एकदा गडकरीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करताय. आपण पाहताय बांगड्या फेकल्या जात आहेत संपूर्ण या मनसैनिकांकडून आणि पोलीस त्यांना अडवण्याचा प्रयत्न करतायत. सध्या उद्धव ठाकरेंच्या विरोधातलं हे ठाण्यातलं आंदोलन आणि संपूर्ण या आंदोलनामध्ये आपण पाहताय सगळीकडून इथे बांगड्या फेकल्या जात आहेत आणि बांगड्या फेकून या सगळ्या शिव शिवसैनिक विरोधात आता इथे Uddhav Thackeray यांच्या विरोधातलं आंदोलन, मनसैनिक हे आक्रमक झालेले आहेत आणि बांगड्या आणि शेण त्यांनी या ठिकाणी आणलंय आणि बांगड्या आणि शेण फेकून ते इथे आंदो या ठिकाणी निषेध करतायत. सर्व मनसैनिक आहेत आणि त्यांना आता पोलिसांनी पकडलंय. पोलीस पकडून या सर्व मनसैनिकांना आता बाहेर घेऊन चालले आहेत. एका बाजूला मनसैनिक आहेत तर दुसऱ्या बाजूला इथे शिवसेनेचे म्हणजे Uddhav Thackeray गटाचे देखील लोक इथे आलेले आहेत आणि आमने सामने झाल्यामुळे इथे सर्व महिला कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आलेले आहेत आणि या सगळ्या महिला कार्यकर्त्या ज्या आहेत त्यांना आता पोलीस पकडण्याचा प्रयत्न करतायत.
सर्व सर्व या महिला कार्यकर्त्या ज्या आहेत त्यांना आता इथे पोलिसांनी पकडलंय आणि सर्वांना घेऊन जाण्यात येत आहे. एका बाजूला हे सर्व म-, मनसैनिक आहेत तर दुसऱ्या बाजूला इथे, अ, शिवसैनिक देखील आलेले आहेत. अतिशय तणावाचं वातावरण इकडे निर्माण झालेलं आहे. काही वेळापूर्वी काही मुस्लिम लोक होते ज्यांनी उद्धव ठाकरेंचा रस्ता अडवला आणि आता Uddhav Thackeray हे ठाण्यामध्ये आल्याच्या नंतर इथे मोठ्या प्रमाणात सर्व शिवसैनिक आणि मनसैनिक हे रस्त्यावर आलेले बघायला मिळत आहेत. मनसैनिकांनी बांगड्या आणि शेण फेकलेलं आहे शिव, अ, उद्धव ठाकरे यांच्या गाडीवर, त्यामुळे हे सगळं वातावरण तणावाचं झालंय आणि सर्व कार्यकर्त्यांना आता इथे पोलिसांनी आतमध्ये घेतलंय. दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक आहेत जे इथे आंदोलन करतायत.
हे हिजड्यासारखे इथं आले, साहेबांचा बॅनर फाडतात आणि तुमच्या गाडी समोर येऊन चला इकडे. चोर चोर, सुपारी बाजे, सुपारी बाजे लोक.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.